नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत. तर मंडळी, जन्माष्टमी काही दिवसांवरच आलेली आहे, तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आपण गोविंद लाडू बनवतोय, याला सुदामा लाडूसुद्धा म्हणतात. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर पॅनमध्ये दीड चमचा तूप मी इथे घेतलेलं आहे. आता हे तूप आपल्याला छान असं वितळून घ्यायचं आहे. तूप इथे छान वितळलं गेलेलं आहे. यामध्ये आपल्याला दोन वाटी पोहे घालायचे आहेत. मीडियम किंवा जाड पोहे तुम्ही घेऊ शकता. पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आणि पोहे चमच्याने सात ते आठ मिनिटं छान परतून घ्यायचे आहेत. हे पोहे परतून कुरकुरीत झाले की चेक करून थंड होण्यास प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता पुन्हा एकदा आपण त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप घालूयात. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी डाळवा घालायचा आहे. आता हा डाळवा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ही डाळ अगोदरच भाजलेली असते, पण तुपावर थोडी परतली की लाडू अगदी खमंग असा लागतो. तर इथे डाळवा भाजून झालेला आहे, हा सुद्धा मी इथे काढून घेतलेला आहे. पुन्हा त्याच पॅनमध्ये मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. पाऊण वाटी शेंगदाणे असे याचे प्रमाण आहे. यामध्ये डाळवा सुद्धा मी घालणार आहे, त्यामुळे पाऊण वाटी शेंगदाणेच घेतलेले आहेत. तुमच्याकडे डाळवा नसेल तर शेंगदाणे एक वाटीच घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा मी इथे छान असे भाजून चार ते पाच मिनिटं घेतलेले आहेत. हे सुद्धा आपण थंड होण्यास काढून घेऊयात. आता इथे शेंगदाणे प्लेटमध्ये थंड होण्यास काढून झालेले आहेत. त्याच पॅनमध्ये मी पुन्हा एकदा अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. आता तूप व्यवस्थित असं आपण वितळून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला आवडीनुसार सुकामेवा घालायचा आहे. तर इथे मी काजू आणि बदाम याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर हवे असेल तर यामध्ये तुम्ही मनुकेसुद्धा घालू शकता. आता हा सुकामेवा छान एक मिनिटभर परतून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये सुकं खोबरं घालायचं आहे, जे मी अगोदरच किसून घेतलेलं आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं असं याचं प्रमाण आहे. आता हे सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. हे सर्व दोन मिनिटं परतून यामध्ये आपल्याला एक चमचा खसखस घालायचे. तुमच्याकडे जर खस खसखस नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व छान अगदी खमंग असं भाजून घेऊयात आणि थंड होण्यास काढून घेऊयात. आता हे सर्व मी एका प्लेटमध्ये थंड होण्यास काढून घेतलेलं आहे. तुम्ही या प्रकारे बघू शकता. आता आपण जे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे ते बघू शकता इथे थंड झालेलं आहे. तर आपण मिक्सरमध्ये हे सर्व वाटून घेऊयात. तर सर्वात अगोदर मी इथे पोहे बारीक करून घेणार आहे. तर भाजलेले जे पोहे थंड करून घेतलेले आहेत ते आपण मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. आता अगोदर आपण हे पोहे बारीक करून घेतलेले आहेत, बघू शकता अशा प्रकारे एका प्लेटमध्ये आता हे आपण काढून घेणार आहोत. बघू शकता अगदी असे बारीक इथे वाटलेले गेलेले आहेत. मी दाखवते त्याप्रमाणे आपण एका भांड्यामध्ये हे काढून घेऊयात, ज्यामध्ये तुम्हाला लाडू वळून घ्यायचे आहेत त्यामध्येच. पुन्हा एकदा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे डाळ घातलेली आहे भाजलेली, त्यासोबतच आपल्याला शेंगदाणे सुद्धा वाटून घ्यायचे आहेत. तर अगोदर मी याची जाड अशी भरड करून घेणार आहे.
आता मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर ह्याच्यामध्ये लगेचच तुम्ही गूळ घालू शकता, पण मी एकदा पल्स मोडवरती फिरवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी गूळ घालणार आहे. तर ही सर्व तयारी मी अगोदरच करून घेतली होती. गोडानुसार मी यामध्ये एक वाटी गूळ इथे घातलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या गोडानुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपण व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. तर ज्या प्लेटमध्ये आपण पोहे बारीक करून काढलेले आहेत त्यामध्येच मी हे सर्व मिक्स करून घेणार आहे. आता पुन्हा एकदा आपण जो सुकामेवा आणि सुकं खोबरं भाजून घेतलं होतं ते सुद्धा आपण वाटून घेऊयात. तर आता हे सर्व आपल्याला अगदीच बारीक करायचं नसेल तर पल्स मोडवरती एकदाच फिरवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे सर्व तयार झालेलं मिश्रण जे आहे ते एका प्लेटमध्ये थंड केलेलं आहे. त्यामध्ये आपण एक चमचा वेलची आणि जायफळ पूड घालायची आहे. आता यामध्ये दोन ते तीन चमचे आपण इथे तूप घालूयात. हे तूप मी वितळून घेतलेलं आहे. तुपामुळे काय होतं, लाडू छान असे वळले जातात, मस्त असं त्याचं बाइंडिंग तयार होतं. तर हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. आता इथे मिश्रण छान असं व्यवस्थित मिक्स करून झालंय तर हव्या त्या आकाराचे लाडू बनवून घेऊयात. या सर्व साहित्यामुळे या लाडूमध्ये गुळाचा पाक करण्याची गरज पडत नाही. जर तुमचे लाडू वळले जात नसतील तर थोडा गूळ वाढवून मिश्रण पुन्हा तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. लाडू वळताना काजू किंवा पिस्त्याचे काप तुम्ही लावू शकता. या पद्धतीने सर्वच लाडू मी तयार करून घेतलेत. तर जन्माष्टमीलाच नाही तर वर्षभर कधीही तुम्ही हे लाडू बनवून खाऊ शकता. लहान मुलांसाठी अगदी पौष्टिकरित्या तुम्ही कधीही बनवून ठेवू शकता. याला भूक लाडू सुद्धा असे म्हटले जाते. तर असे पौष्टिक असे गोविंद लाडू रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, त्यासोबतच आपल्या Prabhas Kitchen या मराठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे येणारे अपडेट्स तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. तर पुन्हा भेटूयात अशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.